मामा तुमच्या इकडं लय भारी वाटतंय हो.
हा हा मग
हा मला असं वाटायला तुमच्या इकडेच येऊन राहावं का काय
मग तुला तर म्हणलं राय पंधरा दिवस मग
पंधरा दिवस मग तुला मज्जा येईल हो आणि घरी गेला का ती मम्मी लय डोक्याला ताण देते माझ्या
मग जाऊ दे तिचा स्वभावच आहे तो चल
नाही तर काय
इकडं ऊस राहिले ना मग तवा लय भ्याव वाटत बरं का
हा ऊस असल्यावर लय भीती वाटते तुमच्या इकडं बापरे, लय भीती वाटते इकडं ना बापरे मम्मीने मला सांगितलं होतं मी तर इतकी घाबरले म्हणलं बापरे काही खरं नाही म्हणलं आता
हा मग मागच्या वेळेस यायचं वाघ निघाला होता माहिती का हा मग?
आले का दिले का त्या बायाचे पैसे
हा आलो दिले सगळ्या बायाचे पैसे देऊन टाकले
माऊली काय म्हणतोय पप्पा आले का आपण सोयाबीन चिल्ली खायला जाऊ गावात
काय म्हणतोय नाही माऊली काय खायचंय सोयाबीन चिल्ली मग आता काय गावात जायचं का अरे लोटू नको तिला पडल ना ती पोर चल
हा सोयाबीन चिल्ली हा हा
माऊलीला कठीण आहे बाबा चल बाबा
ती पोर पडली असती आता हा?
ये तिकूनच्या दाराने मग तिकूनच्या दाराने मी दरवाजा लावून हो हो
चल ये दार लावून घेतो हा हा चला हळू हळू पळू नका थारची चावी घे माऊली चल अरे त्या काचा खाली कोणी करून ठेवल्या गाडीच्या हा हे बाय
तुमच्या कोणाच राहिले असं लो माझ्या गावात गेले ते.
माऊलीनी केल्या असतील काचा खाली
चल
चला बसा गाडीमध्ये हळू हळू बोट चमटतील
मला दरवाजा घ्यायला लाव
जरा. पडली पडली
हम्म, बसा चला तिकडून तिकडून बस माऊली
छान
बसा पाटापाटा
ते माग पटकन ते माग
बाकी गावात गेले आईस्क्रीम मागायची नाही बरं का चला बसले का
हा
हा, बसलो बसलो चल
अरे गाडीला काय झालं बा
काय चालू आहे ना
चालूच आहे ना गाडी
नवी गाडी चालू आहे ना
हा ना काय झालं का ना हा
पप्पा पेट्रोल संपला असेल काय
अरे नाही रे बाबा
परत एकदा चालू करून पहा ना
बरं बंद करून चालतो
हा पाहतो एक मिनिट हे बघ ना चालूच आहे ना ती
हो परत ट्राय करा ना
नाही
लोटायला लागेल बहुतेक मला असं वाटत आहे हा
चला लोटू काय चल चला मी लोटितो
नाही बाई माझ्यात ताकद नाही गाडी लोटायला
अरे तू एकटा काय लोटणार आहे गाडी सगळ्यांनी लोटायला लागल हा
हा लोटितो हा आम्ही बी लोटतो.
हळूहळू उघड माऊली
मामा ते बघ भूत आहे हो.
आ भूत हे दार लावलंय का दार लावून घे कुठे भूत इथं काय
लावले उघडा ना अजून
कुठे मी इकडे जाताना पाहिलं इकडं
दिसेना कुठं तुला दिसलं रे भूत तुला दिसलं का
नाही बाई मला नाही
नाही मला नाही
हिला कस काय भूत दिसलं
मी शपथ मी इकडे जाताना पाहिलं
थांब.
मी काही बोलत
एक मिनिट मला पाहू दे हे कुठंच भूत दिसत नाही काय नाही इथं कोणी नाही बी हा?
कुठं भूत
हा कुठे कुठे आहे?
इकडं. बापरे.
नाही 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 कुठं भूत
कुठे तिकडे भूत आहे का ग पाय रे माऊली आहे का ग
नाही हो
अगं तू काय येड्यावानी करू राहिली असं
अहो मामा मला खरंच दिसलं इकडं मी कशाला खोटं बोलू
नाही हो
काही पण बोलत राहते चला काचावर करून घेतो मी काचावर
चला हिचं काय हं.
पटकन पटकन कात्यावर करा
का काचावर करून घ्या
मला माग जायचंय
माग हा जाय माग वय तिच्याजवळ बस
ये ये माझ्या जवळ ये बस बस बस
हो करा ना गाडी चालू
अरे गाडीच चालू आहे ना काय झालं आज काय रोज चालू होती पण आज गाडीच चालू आहे ना हे बा ना
बाई